पंचगंगा नदीचा श्वास घुटमळतोय, प्रशासकीय वर्ग वातानुकूलित वातावरणात झोपा काढतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील भयानक वास्तव, पंचगंगा नदीच्या पात्राला जलपर्णीचा वेढा, हजारो मासे मृत्युमुखी. जैवविविधता धोक्यात, प्रशासनाचा केवळ नोटिसा काढण्याचा फार्स. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचगंगा नदीचे पात्र केंदाळ अर्थात जलपर्णीच्या मगरमिठीत सापडले आहे. झपाट्याने ही जलपर्णी नदीच्या पात्राभोवती आपला फास आवळत असताना जिल्हा प्रशासन, कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर ते इचलकरंजी येथे जलपर्णीमुळे नदीच्या पाणीपात्रातील पाणीच दिसेनासे झाले असून पंचगंगा नदीने पंचगंगा लॉनचे रूप धारण केले. यामुळे नदीपात्रातील जैवविविधता धोक्यात आल्याचे कटू वास्तव पुढे आले. नदीच्या पाणीपात्रात जवळपासून एक ते तीन फूट खोल केंदाळ वाढल्यानं नदीतील जलचर विशेषतः माशांना ऑक्सिजन मिळत नसल्यानं हजारो मासे मृत्युमुखी पडत असल्याचं कटू दृश्य आज शिरोळ तालुक्यात पाहायला मिळालं. अनेक पर्यावरणप्रेमी संस्था संघटना या संदर्भात सातत्यानं निवेदने, आंदोलने करून महापालिका यंत्रणा, जिल्हा प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने ही परिस्थिती ओढवली आहे. पंचगंगा नदीमध्ये धुतली जाणारी जनावरे, नदीकाठावर कपडे धुतल्यामुळे नदीत मिसळणारं साबणाचं पाणी, टाकलं जाणारं निर्माल्य, कोल्हापूर शहर आणि इचलकरंजी शहर परिसरातील साखर कारखाने, औद्योगिक वसाहतीमधल्या कारखान्यातून नदीच्या पात्रात मिसळणारं रसायनयुक्त सांडपाणी यामुळे आधीच नदीचा श्वास कोंडला जात असताना केंदाळरूपी संकट उभं ठाकलं आहे. नदीचं पात्र प्रदूषित झाल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झाला आहे. कावीळ, अतिसार, गॅस्ट्रो सारखे साथीचे आजार पसरण्याचा धोका ठळक झाला आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि कोल्हापूर महानगरपालिका तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठपुरावा करून देखील डोळेझाक करण्यात आल्याचा आरोप कोल्हापूर आर्किटेक्ट अँड इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजय कोराणे यांनी News Shahi कोल्हापूरशी बोलताना व्यक्त केला.
नमस्कार, मी अजय कोराणे, President, Association of Architects and Engineers, Kolhapur. Panchganga प्रदूषणाचा प्रश्न सध्या एकदम ऐरणीवर आलेला आहे. वेळेत ॲक्शन न घेतल्यामुळं हा सगळा प्रकार घडत आहे. आमच्या असोसिएशननं दोन हजार पंधरा साली जागे व्हा पंचगंगेसाठी हे अभियान सुरू करून कोल्हापूरमधलं मेजर पोल्युशन जे आहे जयंती नाला, एकशे वीस एम एल डी पाणी जयंती नाल्यातून वाहतं, तर त्याच्यावर फोकस करून आपण चौदा पॉईंट सात किलोमीटरचा जयंती नाल्याचा सर्वे उगमापासून संगमापर्यंतचा केला होता. जवळजवळ दोनशे ते अडीचशे च्या आसपास पाणी मिक्स होण्याचे जे सोर्स आहेत जयंती नाल्यामध्ये ते आपण आयडेंटिफाय केले होते. त्यात क फार कमी सोर्स स्वच्छ पाण्याचे आहेत, बहुतांशी सोर्स हे ड्रेनेज पाण्यामध्ये मिक्स होतं जयंती नदी ना नाले नाल्यामध्ये, जे ॲक्च्युली ती जयंती नदी आहे, मिक्स होतं. त्याचा सर्वे केलेला आहे आपण आणि ते ॲट सोर्स म्हणजे जिथं उत्पत्ती होते प्रदूषणाची तिथंच ते ट्रीट करून जयंती नदीमध्ये यावं यासाठी आपण प्रयत्न केले होते.
या संदर्भात छत्रपती शिवशाहू फाउंडेशनचे अध्यक्ष कैलास शिंदे यांनी पोटतिडकीने आपली भूमिका News Shahi कोल्हापूरशी बोलताना मांडली.
पंचगंगेमध्ये जलपर्णीची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. जैवविविधतेवर याच्यावर परिणाम होऊ लागलेला आहे. पाण्यातले मासे मरून पडू लागलेले आहेत. आजच इचलकरंजीच्या नदीपात्रामध्ये प्रचंड मासे मरून पडलेले आहेत, श्वासोश्वास ऑक्सिजन न मिळाल्यामुळे. आणि या जलपर्णीची वाढ मोठ्या प्रमाणात झालेली आहे नदीच्या पात्रामध्ये. तसेच पाणी शोषून घेण्याची तीन पट ताकद या जलपर्णी केंदाळ स्वरूपी या वनस्पतीमध्ये असल्यामुळे, तसेच नागरिकांच्या ज्या प- प- पिण्याच्या पाण्याशी आणि नागरिक नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. याला जबाबदार कोण आहे? इचलकरंजी प्रशासन, महापालिका आहे का नगरपालिका, तसेच कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन आहे का, प्रदूषण नियंत्रण महामंडळ आहे का? या सर्वांच्यावर कडक कारवाई होणं खूप गरजेचं आहे, कारण हा नागरिकांच्या जीवाशी चाललेला खेळ पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. तर याच्यासाठी पुन्हा एकदा आंदोलन उभारावं लागेल का कोल्हापूरच्या जनतेला, हा प्रश्नच आहे. त्यामुळे या सगळ्यांच्यावर कारवाई होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता प्रतीक्षा आहे ती झोपी गेलेली शासकीय यंत्रणा जागी होण्याची. न्यूजशाही कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी फरीद शेख आणि जावेद मुजावर यांच्यासह निवासी संपादक नवाज शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.